बुलढाण्याच्या खामगावात प्रशासनाची मॉक ड्रिल. भारत पाकिस्तान युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर खामगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदान येथे शिवाजीनगर शहर व ग्रामीण पोलिसांच्या वतीने मॉक ड्रिल घेण्यात आली आहे. शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झाल्यास प्रशासनाने काय काळजी घ्यावी यासाठी ही मॉक ड्रिल घेण्यात आली आहे. तणावजन्य परिस्थिती दाखवण्यात आली. तसेच जखमी झालेल्या नागरिकांना रेस्क्यू टीमने रुग्णवाहिकेद्वारे रुग्णालयात कसे करावे, आग लागल्यानंतर आगीवर कसे नियंत्रण मिळवायला पाहिजे. त्यानंतर buldhana येथील श्वान व बॉम्ब पथक यांच्याकडून देखील घटनास्थळावर पाहणी करण्यात आली आहे. तसेच बॉम्बचा शोध लावण्यात आला. अशा प्रकारे शासनाच्या वतीने मॉक ड्रिल घेण्यात आली आहे. सदर मॉक ड्रिल NCC बटालियनचे लेफ्टनंट कर्नल जोशी यांच्या मार्गदर्शनात घेण्यात आली.
जे आता भारत आणि पाकिस्तानची युद्धजन्य परिस्थिती, अशा परिस्थितीमध्ये पोलीस आणि ज्या सगळ्या यंत्रणा आहेत, त्यांचा कोणता रोल असायला पाहिजे याची एक सराव म्हणून आम्ही आज खामगाव शहर पोलीस स्टेशन, शिवाजीनगर आणि खामगाव ग्रामीण, त्याच्यासोबतच BDDS, अग्निशामक दल, ॲम्ब्युलन्स आणि NCC कडून श्री लेफ्टनंट कर्नल श्री जोशी साहेब आले होते. त्यांच्या मार्गदर्शनात ही मॉक ड्रिल घेण्यात आली. मॉक ड्रिलमध्ये जेव्हा आपल्याला एअर स्ट्राईक अलर्ट येतो तर त्या अलर्टच्या वेळेस प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा आणि सर्वसामान्य पब्लिक यांनी काय करावे ही ड्रिल घेण्यात आली. यामध्ये समजा एखादी आग विझवण्याचं काम जे आहे ते ॲम्ब्युलन्स आपला त्याच्यामध्ये काही लोक जखमी जर झाले असतील तर त्यांना वाचवण्यासाठी एक रेस्क्यू टीम असेल, त्या रेस्क्यू टीममधले आहेत ते जखमी लोकांना घेऊन दवाखान्यात ऍडमिट करतील. त्यासोबत इतर काही टीमा राहतील. एक फायर ब्रिगेड कॉर्डन टीम राहील, ॲम्ब्युलन्स कॉर्डन टीम राहील, जेणेकरून ह्या सर्व ज्या व्हेकल्स जात असतात त्यांना कुठलंही अडचण किंवा अडथळा येऊ नये ते काम ह्या कॉर्डन टीम करतात. तर अशा पद्धतीने ही मॉक ड्रिल घेण्यात आलेली आहे.
लोकनायक न्यूज.